पाच सहा दिवसापासून सतत पावसाने हजेरी लावली असली तरी आज पुन्हा सायंकाळी पावसाने जोरदार हजेरी लावली आहे. सध्या पाऊस परिसरात व पावसाने जोर धरला असून यामुळे शेतीची कामे मात्र खोळंबली आहे. सध्या सततच्या पावसामुळे व व्यवसाय ठप्प झाले आहे. तर सतत होणाऱ्या पावसामुळे या ठिकाणी अनेक ठिकाणी पाणी तुंबले आहे. तर नाल्यांना बऱ्यापैकी पाणी आले आहे. नदीलासुद्धा या ठिकाणी पाणी आले असून अनेक ठिकाणी रस्त्यावर गावात येताना जाताना रस्त्यात या ठिकाणी मात्र पाण्याचे डबके साचल्याने नागरिकांचे आरोग्य धोक्यात आले आहे. या साचलेल्या पाण्यामुळे डासांचा उपद्रव या ठिकाणी होत असून सततच्या पावसामुळे व रस्त्यात साचलेल्या डाबांमुळे या ठिकाणी मात्र नागरिकांचे आरोग्य धोक्यात आले आहे. संबंधित ग्रामपंचायतीने याकडे लक्ष देऊन रस्त्यात ठिकठिकाणी पडलेले गड्डे बुजावे अशी मागणी होत आहे.
नहीं देखा मैंने, अच्छा होगा वो। और कुछ होना ज्यादा कांटा ज्यादा तो और देख लेना, उसको लगेगा और कल का
रस्त्यावरही अनेक ठिकाणी पाणी साचत असल्याने येणाऱ्या जाणाऱ्यांच्या अंगावर हे पाणी उडत असते.
एक हफ्ता हफ्ता बरोबर केलं तर आणि आजपासून नवीन तर गेली का? चालू होगा. चालू होणार.